ही पहिलीच त्यांची पत्रकार परिषद आहे. आपण आज दिवसभर सोशल मीडियावर पाहत आहोत की धुळ्यात काही बांगलादेशी नागरिकांना पोलीस प्रशासनाने ताब्यात घेतलंय एका लॉजमधून. पोलीस प्रशासनासाठी निश्चितच ही मोठी गोष्ट आहे आणि कौतुकास पात्र आहे. या संदर्भात आमदार अनुप भैया अग्रवाल यांनी आपली भूमिका मांडण्यासाठी आणि या संदर्भात पत्रकारांशी वार्तालाप करण्यासाठी आज या पत्रकार परिषदेचं आयोजन केलं आहे. या पत्रकार परिषदेला उपस्थित असलेले सर्व मान्यवरांचं धुळे जिल्हा मराठी पत्रकार संघाचे उपाध्यक्ष अतुल भाऊ पाटील यांच्या वतीनं स्वागत करतो आणि भैया साहेबांना विनंती करतो की आपण पत्रकार परिषदेला सुरुवात करा.
सर्वांना जय श्रीराम. आज पत्रकार परिषदेच्या निमित्ताने व्यासपीठावर पत्रकार संघाचे उपाध्यक्ष अतुल भाऊ, सेक्रेटरी सचिन भाऊ, आमचे ज्येष्ठ नेते आदरणीय बापूजी, आमच्या माजी उपमहापौर कल्याणीताई, आमचे मित्र NU आबा, त्याचप्रमाणे RPIचे आमचे नेते, सर्वच उपस्थित असलेले पत्रकार बंधूंना आणि सर्वच व्यासपीठावरील मान्यवर, आज जी धुळ्यात कारवाई झाली आणि 3 महिला आणि 1 पुरुष असे 4 बांगलादेशी रहिवासी असलेले लोक या ठिकाणी सापडले आणि ही जी कारवाई केली त्याबद्दल मी पोलीस अधीक्षक श्रीकांत दिवले साहेब आणि त्यांचं पूर्ण टीमचं एक धुळेकर जनतेचा सालदार म्हणून त्यांचं मनापासून अभिनंदन करतो आणि अशाच प्रकारच्या कारवाया पुढेही होतील ही अपेक्षाही व्यक्त करतो.
सर्वात महत्त्वाचं, या ज्या 4 व्यक्ती न्यू शेरे पंजाब लॉजमध्ये जे सापडले त्यांचं वय साधारणतः 35 ते 40च्या दरम्यानचे लोक आहेत. एकेकाला 6, 7, 4 अशी मुलं ऑलरेडी आहेत. याच्यातल्या 2 महिलांचे जे मुलं आहेत, मुली असतील, ते बांगलादेशमध्ये राहतात आणि ज्या एका महिलाचे 6 मुलं आहेत, मुलं मुली हे यूपीमध्ये राहतात. जेव्हा पोलिसांनी यांना ताब्यात घेतलं त्यावेळेला चौकशी केल्यावर असं आढळलं का यांचे नाव हे सुद्धा किती फेक आहेत. पहिल्या बाईचं नाव आहे शिल्पी. ही शिल्पी तो जो एक माणूस सापडला आहे तिची बायको आहे. ही शिल्पीचं दुसरं लग्न आहे आणि त्या माणसाचे ऑलरेडी पहिले 4 लग्न आहेत. त्याच्यानंतर दुसरी बाई आहे ब्युटी आणि तिसरी आहे रिपा. असे यांचे नावं आहेत आणि त्या माणसाचं नाव आहे मोहम्मद शेख. हा मुंबईचा आहे, हा वेल्डिंगचं काम करतो. यांचे आधार कार्ड चेक केले तर कोणाचा दिल्लीचा ॲड्रेस आहे, कोणाचा यूपीचा ॲड्रेस आहे, कोणाचा कुठला ॲड्रेस आहे, परंतु ऑनलाईन शोधल्यावर त्या आधार कार्डचं कुठलंच काही येत नाहीये. यांना जेव्हा पोलिसांनी विचारलं तर याचं असं म्हणणं आहे का दिल्लीत आम्ही राहायचो, तिथं आग लागली, आमचे सर्व कागदपत्र जळून खाक झाले. आणि जे 2 एजंट होते जे यांना धुळ्यात घेऊन आले, तर माझं असं म्हणणं आहे का हे काही पहिल्यांदा आलेले नाही, यांना धुळं माहिती कसं पडलं? याचा अर्थ हे याच्या पहिलेही अशा लोकांना घेऊन धुळ्यात आलेले आहेत, परंतु आज ते फरार आहे, ते अजून पोलिसांच्या ताब्यात आलेले नाही. त्यांचे नाव पण फार अजीब आहेत दोघांचे, काही सर्व हिंदूच नावं ठेवलेले आहेत त्यांनी, जेणेकरून कुठं शंका होऊ नये.
यांचे चारींचे मोबाईल हातात घेतल्यानंतर तपासानंतर असं समजलं का बांगलादेशचे नंबर त्या मोबाईलवरनं डायल झालेले आहेत आणि 92 हा पाकिस्तानचा आहे, ते नंबर सुद्धा त्या मोबाईलवरनं डायल झालेले आहेत. इतके हुशार असतात ते लोक का हे IMO म्हणून एक ॲप आहे, त्या ॲपवरनंच हे कॉलिंग करतात जेणेकरून कुठंच ट्रॅक होऊ नये. तर त्या ॲपचा सर्रास उपयोग याच्यात झालेला आहे. थोडक्यात याच्यातलं असं माझ्या लक्षात आलेलं आहे का मी कायम इलेक्शनच्या पहिले लोकसभेनंतर ही जी वाढलेली मतदान आहेत, जे 5 वर्षापूर्वी 68 ते 60-70 हजार मतदान होतं, ते आज 1,10,000च्या जवळपास मतदान झालेलं आहे. तर 5 वर्षात एवढं मतदान वाढू कसं शकतं, ही एक शंका मी कायम उपस्थित करत आलेलो आहे. तर आज हळूहळू लक्षात येतंय का असे अनधिकृत लोक या शहरात येऊन या ठिकाणी बोगस आधार कार्ड आणि बोगस मतदान कार्ड तयार करणारी एक फॅक्टरी असावी. याच्यात अजून मी आज SP साहेबांना भेटलो आणि SP साहेबांना विनंती केली का जर आधार कार्ड ओरिजिनल असतील पण तर यांचं कुठलंच डॉक्युमेंट नाही, तर रहिवासी दाखला द्यावा लागतो. तो दाखला एकतर लोकप्रतिनिधी देतात, नगरसेवक असतील, आमदार असतील, तर या लोकांचं रहिवास दाखला कोणी दिलेला आहे याचा सुद्धा शोध लावावा, जेणेकरून ते प्रकरण बाहेर येतील. आणि अशा प्रकारे धुळे शहरात असे कैक लोक अनधिकृतपणे वास्तव्यास असतील अशी माझी शंका आहे. आणि मी असा SP साहेबांना याच्याविषयीची खास मोहीम करण्यासाठी विनंतीही केलेली आहे. धुळ्यात 4 सापडले, काल परवा जळगावमध्ये 4 सापडले.
तिथेही 4 लोक असेच सापडले. आणि या आठींचं म्हणणं सारखंच आहे का तुम्ही का आले, तर आम्ही ब्लँकेट विकण्यासाठी आलो, ब्लँकेट आम्ही विकणार होतो याच्यासाठी आम्ही आलो. म्हणजे धुळ्याचेही धरलेले लोक तेच म्हणतायत आणि जळगावचे धरलेले लोकही तेच म्हणतायत. ही गंभीर बाब आहे. आपल्या सर्वांच्या माध्यमातून मी धुळेकर जनतेला एक विनंती करू इच्छितो का आपल्याला शंका असेल असे जर कोणते लोक आपल्या जवळपास आढळले तर कृपया आमच्याशी संपर्क साधा, तुमचं नाव गुपित ठेवण्यात येईल. परंतु अशा अनधिकृतरित्या जर आपल्या शहरात असे लोक आले आणि या शहराची भविष्यात शांतता बिघडली तर याला जबाबदार राहणार कोण? तर असे काही लोक असतील जे यांना आणत असतील आणि या लोकांवर जर कोणाचा वरदस्ता असेल तर मी पोलीस डिपार्टमेंटला विनंती केलेली आहे का सर्वात पहिले अशा लोकांना अटक करा, जे असे अनधिकृत लोक. हे बघा, एक मानसिकता असते, हे जे घुसपेटी असतात का जिथं त्यांना वरदस्त असतं, त्यांची कम्युनिटी असते, सहजपणे ते त्यांच्यात मिसळू शकतात, अशा ठिकाणी हे घुसपेटी मोठ्या प्रमाणावर जातात आणि नंतर मग अशा प्रकारचे उद्योग जे कधी होऊ नये या भारतात, या महाराष्ट्रात, आपल्या शहरात असे काही गालबोट लागण्याचे प्रकार भविष्यात घडू शकतात. तर माझी त्या सर्वांना विनंती असेल का आपल्याला एक चांगलं आणि सुंदर शहर करायचं आहे, परंतु असं अतिक्रमणित शहर आपल्याला होऊ द्यायचं नाही आहे. याच्यासाठी सर्वांनी मदत करावी. आणि सर्वात महत्त्वाचा याच्यातला विषय आधार कार्ड बोगस आणि मतदान कार्ड बोगस हा मोठा विषय आहे. हा जो मोहम्मद शेख आहे याला मुंबईला वेल्डिंगचं काम करत असताना हा धुळ्यात ब्लँकेट विकायला आला कसा? वेल्डिंगचं काम सोडून हा ब्लँकेट विकायला का बरं आला? आणि आला तर आला, एखाद्या लॉजमध्ये राहण्यासारखे पैसे याच्याकडे आले कुठून?
पोलिसाच्या तपासात माझ्या मते त्यांच्याकडे कुठलीच कॅश सापडलेली नाही. सापडली असेल तर काही किरकोळ कारकोळ सापडली असेल, पण मी सांगतो यांच्या अकाउंटमध्ये नक्कीच 2-2 लाखाच्या वर पैसे असतील अशी मला शंका आहे. मला माहीत नाही, पण नक्कीच यांच्या अकाउंटमध्ये पैसे असतील. ते पैशांचं ट्रान्झॅक्शन कुठून झालं याचाही शोध पोलिसांनी घेतला पाहिजे का ते पैसे त्यांच्या अकाउंटमध्ये आले कुठून आणि ते कसे आले. अजून ते जे 2 आरोपी आहेत जे फरार झालेले आहेत त्यांना ताबडतोब पोलिसांनी अटक केली पाहिजे. आता पोलिसांनी CCTV सुद्धा ताब्यात घेतले आहे. कोणत्या ट्रॅव्हल्सवरनं कोणत्या रिक्षात ते त्या लॉजमध्ये पोचले, मग त्या रिक्षावाल्याने कुठून यांना आणलं किंवा कशात हे त्या लॉजपर्यंत आले याचा सर्व शोध आणि ते जे 2 आरोपी फरार आहे त्यांची चेहरेपट्टी, कारण की पोलिसांकडे कुठलाच फोटो नाही, काहीच नाही आणि त्यांच्या मोबाईलमध्येही काहीच नाही, कुठलाच फोटो नाही. तर पोलीस डिपार्टमेंट या शोधामागं आहे आणि ही सर्व चर्चा आदरणीय SP साहेबांशी अर्धा पाऊण तास माझी झाली आहे. चांगली चर्चा त्यांच्याशी होऊन याच्यात नक्कीच पुढचे सर्व धागेदोरे उघडे होतील आणि या अशा प्रकारच्या जे कृत्य आहेत, आदरणीय आमचे मुख्यमंत्री देवेंद्रभाऊ फडणवीस यांनी काही दिवसापूर्वीच भाष्य केलं याच्यावर का अशा प्रकारच्या घुसपैठ्यांची कुठल्याच प्रकारची गय केली जाणार नाही. दिल्लीमध्ये कोम्बिंग ऑपरेशन चालू आहे घुसपैठ्यांच्या विषयावर. तर असंही लक्षात येतंय का हे लोक तिथून पळून पळून जवळ म्हणजे जे छोटे छोटे जिल्हे आहेत ज्या ठिकाणी यांना इझी ॲक्सेस होईल अशा ठिकाणी यायचं हे लोक प्रयत्न करतायत, हे याच्या माध्यमातून लक्षात आलेलं आहे. परंतु ज्या शंका आहेत माझ्या का एवढं मतदान वाढलं कसं, त्याच्या बाबतीत मी वारंवार तक्रार केलेल्या आहेत. आता परत मी उद्या आदरणीय जिल्हाधिकारी साहेबांना जाऊन भेटणार आहे, परत त्यांना विचारणार आहे माझ्या तक्रारांचं काय तुम्ही पुढं काय केलं आणि त्याच्यावर काय कारवाई झाली, किती लोक सापडले, किती नाही सापडले. तर या सर्व गोष्टींच्या माध्यमातून आपल्याला मोठ्या प्रमाणावर धुळ्यात जर काही असं नेटवर्क असेल तर तोही सापडेल. परंतु बाब गंभीर आहे. 35 आणि 40 वर्षाच्या महिलाला जर 7-7 मुलं असतील, 3-3 4-4 लग्न झालेले असतील, तर हे सर्व कुठंतरी समाजाला किंवा आपल्या संस्कृतीला काळीमा पोटण्यासारखे विषय आहेत. तर या गोष्टी चांगल्या नाहीत, हे जनतेसमोर गेलं पाहिजे. याच्यासाठीच आज आपण मुद्दाम ही प्रेस घेतली आणि आपल्या माध्यमातून जनतेला परत विनंती करेल का जर आपल्याला कुठल्याही प्रकारची अशी माहिती असेल तर कृपया आमच्याशी संपर्क साधावा. आपलं नाव कुठंच येणार नाही ही तुम्हाला खात्री देतो. परंतु आपल्याला जर या शहरात शांतता अबाधित ठेवायची, विकास करायचा आहे तर अशा प्रकारे हे लोक आपल्याला थांबवणं गरजेचं आहे. अन्यथा हेच लोक येतात, हेच पैसे कमवतात. आज भरपूर असे जागा आहे का जे खाली होत चाललेले आहे, त्यांच्याही मी चौकशी लावणार आहे. का खरेदी करत असताना कुठल्याही जागेचं रेडी रेकनर रेट निघतं, रेडी रेकनर रेटप्रमाणे स्टॅम्प ड्युटी भरावी लागते. स्टॅम्प ड्युटी भरून समोरच्याच्या अकाउंटमधनं तेवढा पैसा व्हाईटमध्ये द्यावा लागतो. आता जे जे नवीन घरं खरेदी झाले आझादनगर भागात खास करून, त्या सर्व घरांच्या मी चौकशी लावणार आहे का काय रेडी रेकनर रेट होते, काय रेटने हे घर खरेदी केले गेलेले, या सर्व चौकशीनंतर अजून तुम्हाला मोठा घबाड या ठिकाणी सापडेल. त्या सर्व घरांची मी चौकशी लावणार आहे. मी त्या दिशेने पाऊल उचलायला सुरुवात केलेली आहे, कारण की या शहरात नाहक जो त्रास देण्यात येतोय काही विशिष्ट भागांमध्ये, एखादा भाग असेल तर तिथं गाईची मुंडी कापून फेकलेली आहे, जेणेकरून तिथले लोक घरं खाली करून पळून जायला पाहिजे. याच्या कंप्लेन आहेत पोलीस स्टेशनला, याचे फोटो आहेत पोलीस स्टेशनमध्ये, हे सर्व मी पुरवलेले आहे. अशा भरपूर गोष्टी आहेत का ज्या मी सांगू शकत नाही, ज्या लागून जे भाग आहे त्या ठिकाणी अशा गोष्टी चालू आहेत. तर हे सर्व थांबवण्यासाठी मी पूर्ण प्रयत्न करणार आहे. आणि ही जी घटना घडली, 4 लोक धरले गेले, त्याबद्दल मी पुनश्च संपूर्ण पोलीस डिपार्टमेंटचं मनापासून अभिनंदन करतो. आणि माझं एवढंच सबमिशन होतं. आपल्याला काही या विषयावर प्रश्न असतील तर जरूर विचारा.
ही जी मंडळी.
या आपली प्रेस झाली या विषयावर. 177 जागा या जिल्ह्याच्या वक्फ बोर्डच्या नावावर. आत्ताच एक प्रकरण, या 10 मिनिटापूर्वीचं एक प्रकरण आहे निजामपूरचं.
21 एकर जागा आहे, 1940 मध्ये खरेदी झालेली, मुस्लिम व्यक्तीकडनं हिंदू व्यक्तीने घेतलेली. त्याच्यातली 5.5 एकर जागा मंदिरासाठी एका ट्रस्टला देण्यात आलेली, शाळेसाठी म्हणा असेल, जे प्रयोजन असेल. त्या जागेवर सुद्धा परत त्या मुस्लिमाच्या नातेवाईकांनी म्हणजे त्याच्या परिवाराच्या लोकांनी दावा ठोकला. खरेदी खत असून ती जागेच्या ऐवजी दुसरी जागा त्यांना दिलेली आहे तरी, आणि आपल्या प्रांत महोदयांनी त्याला स्टे देऊन टाकला. हे कोणाच्या दबावाखाली व्हायचं? मामलेदारांनी रिपोर्ट दिलेला आहे का जो व्यवहार झालेला आहे तो पारदर्शक आहे, तो खरा आहे, तरी प्रांत साहेबांनी मागच्या त्याच्यावर स्टे दिलेला आहे. आता मला सांगा या गोष्टी कशा घडू शकतात? आत्ता एक अर्ध्या तासापूर्वीची गोष्ट आहे, माझ्या अर्धा तासपूर्वी ते लोक माझ्याकडे आलेले होते. तर अशा भरपूर वक्फ बोर्डचे जागा आहेत का ज्या अनधिकृतपणे बळकवल्या गेलेल्या आहेत. दुसरा मतदानाचा विषय, लोकसभेत मयतांचे सुद्धा मतदान झालेले आहे, यांचे सुद्धा मतदान झालेले आहे, त्याचे सबूत कोर्टात गेले, नाही तर कोर्टात असं जाता येत नाही. त्याच्यासाठीच पैसे त्या कोर्टात भरावे लागले आणि ते पैसे आपण भरलेले आहेत. तर हे सर्व सबूत आहेत, परंतु हे शासनाचं काम आहे, प्रशासनाचं काम आहे का त्यांनी मी घेतलेले फक्त ऑब्जेक्शनांवर सुद्धा काम केलं ना तरी भरपूर गबाळ सापडणार आहे. कोर्टात गेले, नाही तर कोर्टात असं जाता येत नाही, त्याच्यासाठीच पैसे त्या कोर्टात भरावे लागले आणि ते पैसे आपण भरलेले आहेत. तर हे सर्व सबूत आहेत, परंतु हे शासनाचं काम आहे, प्रशासनाचं काम आहे का त्यांनी मी घेतलेले फक्त ऑब्जेक्शनांवर सुद्धा काम केलं ना तरी भरपूर गबाळ सापडणार आहे. त्यांच्या स्मारकाची पाहणी आजच आपण केली. अतिशय भव्य असं स्मारक आपण त्या ठिकाणी बनवतो. एक स्मारक नदीच्या काठीचं जे आहे आपलं
संभाजी महाराज,
सावरकर महाराजांचं,
वीर स्वातंत्र्य सावरकर,
ते काम आपण हातात घेतलं आहे.
तुम्ही 12 फत्तरपासून तर मामलेदार कचेरीपर्यंत जो रस्ता झाला त्या रस्त्याला बघितलं असेल, मार्किंग केली आपण, पट्टे मारले साईडला, ते याच्यासाठी मारले का त्याच्या बाहेर जर कोणाची गाडी आली, त्याच्या बाहेर जर एखाद्याची गादी आली कापसाची, तर ती अतिक्रमण मोहीमच्या द्वारे उठवण्यात येईल. तर बघा, हळूहळू ही सवय लागेल. गेल्या 40 वर्षापासून बिघडलेली सवय एकदम नाही सुधरत, त्याला डॉक्टरकडे इलाजाला घेऊन जावं लागतं.
भाऊ, तुम्ही आमदार आहात, एक फक्त सुचवतो, शेवटी त्याची अंमलबजावणी करायची किंवा कसा हा भाग प्रशासनाचा.
सर्वांनी समोर बघा. ठाकूर सर, सर्वांनी समोर बघा. ठाकूर सर.
या मनापासून अभिनंदन करतो का त्यांनी एक चांगली आणि योग्य कारवाई त्या ठिकाणी केली. आणि पोलीस डिपार्टमेंटकडे माझी ही मागणी आहे का याच्या पहिलेही मी या विषयावर वारंवार त्यांच्याशी भेटून चर्चा केली होती, मला शंका होती. त्याचप्रमाणे मी कलेक्टर साहेबांना या विषयावर मतदान जे वाढलं आहे धुळे शहरातलं त्याच्या विषयावरही चर्चा केली होती. तर ते आता हळूहळू लक्षात येतं आहे का हे मतदान का वाढलं असावं, हे लोक कसे या धुळ्यात आले, कारण की जे दोन मेन लोक होते यांना घेऊन येणार, त्यांना धुळं माहिती कसं, याचा अर्थ याच्या पहिलेही ते घेऊन आले असते, पण आता ते फरार आहेत, परंतु त्यांचा शोध चालू आहे. ते सापडल्यानंतर पुढचे सर्व धागेदोरे बाहेर निघतील आणि नक्कीच या शहराला अशा घुसपैठ्यांपासून सावध राहावं लागेल आणि जनतेने सावध राहावं, एवढंच मी आपल्या माध्यमातून सांगतो.
भाऊ, वक्फ बोर्डाचा विषय तुम्ही लावून धरणार आहात?
माझ्या मते 5-10 हजार लोक सहज या शहरात आलेले असतील.
भाऊ, वक्फ बोर्डाचा विषय लावून धरणार आहात का?
वक्फ बोर्डाचा विषय मी गेल्या 8 महिन्यापासून लावून ठेवलेला आहे आणि तो कायम लावून ठेवला.
भैया साहेब, जसं आरोपी आता आपल्या धुळ्यात आलेले आहेत, पकडले गेले, तसं आजूबाजूच्या ग्रामीण हॉटेल्समध्ये पण ते थांबू शकतात ना, तर पहल करणार आहे का पोलीस?
थांबू शकतात, त्या हिशोबानेही SP साहेबांची चर्चा झालेली आहे. जळगावमध्ये काल 4 सापडले, तर हे आहेत, याच्यात काही दुमत नाही.